पत्रकारितेचा व्यवसाय करत असताना देखील उत्तम पद्धतीची शेती करता येते याचा आदर्श घालून दिलेला आहे shiroli बुद्रुक येथील अमोल थोरवे यांनी. खरं तर शेती हा व्यवसाय आतबट्ट्यात जातो असं आजकालच्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, परंतु आधुनिक तंत्रज्ञानाची जोड जर दिली तर उत्तम पद्धतीची शेती करता येते याबाबतचा आढावा घेतलेला आहे I one न्यूजचे संपादक सुरेश जीवान यांनी. पाहुयात विस्ताराने.
शेतकऱ्याची काळजी घेणारं हे सरकार आहे असं शासन म्हणतोय, मात्र शेतकऱ्यांच्या शेतीमालाला बाजारभाव चांगला मिळत नाही. गेल्या काही दिवसापासून शेतीमालाला बाजारभाव न मिळाल्यामुळे शेतकरी नाराज आहे. या शासनाच्या विरोधात शेतकरी बांधवांनी आंदोलन केलं होतं, शेतकरी संपावर गेले होते. शासनाने या संपकरी शेतकऱ्यांचं म्हणावं अशी दखल घेतलेली नाही. व्यापारी वर्गाकडनं शेतकऱ्यांची लूट होते. सत्तेवर येण्यापूर्वी सगळेच राजकारणी मंडळी म्हणतायत की शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आम्ही सदैव पाठीशी राहू. गेल्या तीन वर्षापासून राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे. सत्तेवर येण्यापूर्वी याच भाजपच्या मंडळींनी शेतकऱ्यांचा भल्याचा विचार करू असं सांगितलेलं होतं, मात्र शेतकऱ्यांचं म्हणावं असं भलं झालेलं नाही. आज आपण आलेलो आहोत shiroli येथील एका पत्रकाराच्या शेतावर. पत्रकारितेमध्ये अतिशय व्यस्त असणारा पत्रकारही चांगल्या पद्धतीची शेती करू शकतो याचा एक उत्तम नमुना आहे. हे कर्तव्यदक्ष कार्यकर्ता अतिशय आदर्शपणे आपले पत्रकारिता करतायत असे अमोल थोरवे आपल्यासोबत आहेत. त्यांनी या ठिकाणी एक एकरमध्ये अतिशय चांगली टोमॅटोची बाग लावलेली आहे. टोमॅटोला बाजार चांगले आहे, पहिला तोडा झालेला आहे. कशा प्रकारे नियोजन केलंय, आपल्या कामामध्ये व्यस्त असताना शेती ते कसं करू शकलेत, आपण त्यांच्याकडनं समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमकी कुठल्या प्रकारची खतं वापरली, कुठल्या जातीची टोमॅटो लावलेली आहे, आज टोमॅटोला बाजार चांगला असताना याच काळामध्ये टोमॅटोचं पीक सुरू होणार आहे, भरपूर त्यांना पैसे मिळणार आहेत. अर्थात हे त्यांचं कौशल्य आहे, त्यांचं नियोजन आहे. कोणत्या प्रकारचे खताचे मात्रे वापरलेत हे आपण समजून घेऊयात. थोरवे साहेब, प्रथमतः तुमचं I one news चॅनलच्या वतीने धन्यवाद. आपण आपल्या क्षेत्रामध्ये अतिशय व्यस्त असतानाही, म्हणजे पत्रकारिता हे क्षेत्र अतिशय व्यस्त असतं, असं असतानाही तुम्ही शेती करतायत, तुम्हाला मनापासून धन्यवाद. काय सांगाल, कशा पद्धतीचं नियोजन केलंय, काय सांगाल?
ही टोमॅटोची बाग पिकवत असताना आम्हाला अनेक अडचणी आल्या. सुरुवातचा जो लागवडीचा काळ आहे तो पूर्ण उन्हाळ्याचा होता. उन्हाळ्याच्या काळात थोडंसं झाडं जगवणंही अवघड असतं. सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्यापुढं प्रश्न आहे का जात कोणती निवडायची, जात पावसाळ्यात कोणती टिकेल, कोणती जात मार्केटला चांगली चालेल, कोणत्या जातीची रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे, अशा जाती उपलब्ध होणं आज आपल्या भागात तरी, आपल्या या पुणे जिल्ह्यात तरी अवघड काम आहे. त्यामुळे जातीची निवड करायची, मग त्यासाठी प्रथमतः आपल्या शेतावरती प्रयोग करावा लागतो. मागील वर्षी एक हार मी लावून पाहिली होती या जातीची, त्याच्यानंतर मला त्याचं चांगलं उत्पन्न वाटलं, म्हणून मी यंदा ही जात निवडलेली.
कोणती जात?
ही नामधारी सहाशे एकोणतीस म्हणून जात आहे. ही पावसाळी जात आहे. याच्या अगोदरचा जो टोमॅटोचा बाग होता तो दहा सत्तावन्न या जातीचा होता. त्या जातीवरती गेल्या वर्षी बऱ्याच प्रमाणात उहापोह झाले. आता जात कोणती असेल तरी बऱ्याचदा लॉट
नाही, तुम्ही दहा सत्तावन्नचा विषय काढला. तुम्ही एक पत्रकार आहात. अनेक लोकांनी आंदोलन केली, दहा सत्तावन्न जात ही खराब आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालं असं सांगितलं जातं. मात्र अनेकांच्या शेतामध्ये दहा सत्तावन्न जातीची टोमॅटो चांगली पण आली होती. आपण काही नेमकं सांगाल?
थोडासा हवामानाचा बदल, थोडासा जमिनीचा दोष आणि आपण केलेला ट्रीटमेंट याच्यामुळे थोडासा त्याच्यावरती तिरंग्याचा प्रादुर्भाव होतो किंवा कलर व्हेरिएशन येतात. त्याला बरीचशी कारणं आहेत. हवामानातील बदलही त्याला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही खताच्या मात्रा किती देताय, तुम्ही त्याच्यावरती किती कॉन्सन्ट्रेशन करताय, तुम्ही किडीचा आणि बाकी रस शोषणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव किती कमी करतायत, त्याच्यावरती त्या गोष्टीवरती प्रादुर्भाव होतो. निश्चितच जास्त उत्पादन देणारी जात आहे म्हणून तिला रोगराई पण जास्त आहे. त्या रोगराईकडे आपण जर दुर्लक्ष केलं तर त्याचा वाईट परिणाम होतो. गे-, मागील वर्षी असेच प्रकार या प-, परिस्थितीत घडले. पांढऱ्या माशीचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाला, बाकी किडींचा प्रादुर्भाव झाला. परंतु बियाण्याच्या बाबत सांगायचं म्हटलं तर कदाचित एक लॉट चांगल्या प्रतीचा मिळतो, दुसऱ्या लॉटमध्ये डुप्लिकसी होते. ज्यावेळेस बियाण्याची मागणी वाढते त्यावेळेस आ-, आपोआपच डुप्लिकसी होते. आणि मग
अमोलजी, यावर्षी हवामानाच्या लहरीपणामुळे आणि निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांची शेती उद्ध्वस्त झालेली आहे. जी टोमॅटो लोकांनी उन्हाळ्यात लावली होती ती सगळी उद्ध्वस्त झाली. आज काही प्रमाणामध्ये म्हणजे, म्हणजे अगदीच दहा पंधरा टक्केच लोकांचे टोमॅटो शिल्लक आहेत. बाजारभावही चांगला आहे. तुम्ही जे नियोजन केलेलं आहे यामागचं नेमकं इंगित काय किंवा प्लॅनिंग काय, कोणतं धोरण तुम्ही अवलंबलं, काय सांगाल?
यंदाच्या वर्षी तसा बाजारभाव इतका काही कमी होता अशातला काही भाग नाही. बाजारभाव एक स्टेजला चांगल्या प सुरुवातीला शंभर सव्वाशे रुपये होता, नंतर तो तीनशे रुपयावर आला.
सुरुवातीला खूप कमीच होता.
पण हे शेतकरी आंदोलन जसं उभं राहिलं तसे बाजारभाव पडले आणि त्या काळात मोठ्या प्रमाणावर माल
म्हणजे शेतकऱ्यांनी आंदोलन केल्यामुळे शेतकऱ्यांनी जे संप पुकारला याचा फटका शेतकरी वर्गाला बसला.
शेतकऱ्यांनाच बसला. त्याचं कारण असं आहे की आठ दिवसाचं जे आंदोलन झालं किंवा आठ दिवसाचा जो संप झाला तर त्या मोठ्या प्रमाणावर मालाची आवक मार्केटला आठ दिवसानंतर झाली आणि मार्केटला आवक झाल्यामुळं बाहेरचे व्यापारी माल घेणार होते ते आठ दिवस काही थांबले नाहीत. आठ दिवसानंतर त्यांनी दुसरीकडे कुठेतरी बस्तान बसवलं किंवा दुसरीकडं लक्ष वळवलं. त्या दरम्यान जो मालाचा एकदमच पुरवठा मोठ्या प्रमाणावर झाला त्याचा फटका शेतकऱ्यांना बसला आणि त्या आठ दिवसाच्या काळात मातीमोल भावाने माल फेकून द्यावा लागला किंवा काही शेतकऱ्यांनी तो विकला असेल तर त्याची रस्त्याने अडवणूक होऊन तो तुडवला गेला किंवा त्याचं नुकसान झालं. याचा सगळ्यात मोठा फटका शेतकऱ्याला बसला. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस झाडावरती माल तोडणीसाठी आलेला असतो आणि जर तो तोडला गेला नाही तर झाडाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. त्या झाड अकाली वृद्धत्व येऊन ते झाड संपून जातं. आठ दिवसात बऱ्याचशा बागेंची अशीच परिस्थिती झाली की माल झाडावरतीच राहिल्यामुळं ती पूर्ण बागच नष्ट झाली. शेवटी जो उरला सुरला माल आहे त्याचे थोडेफार प्रमाणात पैसे झाले.
तुम्ही किती एकर क्षेत्रामध्ये टोमॅटोची लागवड केलेली आहे, याला भांडवली खर्च किती आला आणि साधारण टोमॅटो किती निघतील, सध्याचा बाजारभाव पाहता या टोमॅटोचे किती पैसे होतील,
आता ही जी बाग आहे याचं उत्पादन आता चालू होईल चालू होईल म्हणता आता बाजारभाव किती टिकतायत त्याच्यावरती अवलंबून आहे. मालाची आवक तर होण्याची शक्यता फार कमी आहे. साधारणतः एक हजार रुपयाचे बाजारभाव तरी राहतील. यात कमीत कमी पाचशे क्रेट आजच्या मितीला वात पुढचं हवामानाने जर साथ दिली, पुढचा रोगाचा प्रादुर्भाव नाही झाला तर मागील वर्षी ह्याच शेतात मी बाराशे क्रेटचं उत्पादन काढलं होतं. साधारण साडेतीन लाख रुपये मला त्यावेळेस उत्पन्न झालं होतं. एक लाख रुपये उत्पादन खर्च होता.
यावर्षी किती पैसे होतील, काय वाटतं तुम्हाला?
असं निश्चितपणे सांगू शकत नाही शेतकरी.
नाही, आताचा जो बाजारभाव आहे, आता अजून काही दिवस बाजारभाव कमी होतील असं वाटत नाही. आपण परमेश्वराकडे हीच प्रार्थना करूया की बाजारभाव उतरले नाही पाहिजे, बळीराजाचं कल्याण झालं पाहिजे. आता हजार रुपयाच्या आसपास बाजारभाव आहे, जर हाच बाजारभाव राहिला तर तुमच्या ह्या बागाचे किती पैसे होतील, काय सांगाल आपण?
शेतकऱ्याचं गणित असं आहे, आज गणित मांडायचं आणि उद्या ते निसर्गाने उद्ध्वस्त करायचं. आज मी याच्यावरती काहीच गणित मांडू शकत नाही. पण जर बाजारभाव माल मी पिकवण्याचं हे जे स्वप्न पाहिले, साधारणतः मी याच्यात एक हजार क्रेट माल पिकवेल. पुढं बाजारभावात काय बदल होईल ते मी सांगू शकत नाही. साधारण उत्पादन माझं अंदाजे उत्पादन साधारण मी पाच लाख रुपये उत्पादन याच्यातून गृहीत धरलेलं आहे.
तुम्ही पत्रकार असताना तुमच्या बाकीच्या कामामध्ये व्यस्त असतानाही अतिशय उत्तम पद्धतीनं शेती केलेली आहे. काय यामागचं गमक काय आणि शेतकऱ्यांना तुम्ही काय आव्हान कराल?
सर्वप्रथम मी पत्रकार होण्याच्या आधी मी एक शेतकरी आहे आणि तरुण पिढीने शेतीकडं वळणं, शेतीबद्दल आवड निर्माण होणं हेही महत्त्वाचं आहे. शेतीबद्दल आवड ज्यावेळेस निर्माण होईल त्यावेळेस आपोआपच आपण शेतीकडं लक्ष द्यायला सुरुवात करता आणि लक्ष देत असताना त्याच्यात निरनिराळे प्रयोग राबवणे, अर्थात ही भांडवली बाब आहे. आज ही बाग उभी करण्यासाठी मला जवळपास एक लाख रुपये लागलेले आहेत. आता त्याच्यातून उत्पादन किती होईल हा पुढचा भाग आहे किंवा आता बाजारभाव आहेत म्हणून, पण मागच्या बागेत माझी अशी परिस्थिती झाली होती, एक लाख रुपये भांडवली लावून माझा आठशे क्रेटचे फक्त ऐंशी हजार रुपयेच झाले. नंतरच्या टप्प्यात आता बाजारभाव वाढले म्हणून त्या छोट्या मोठ्या मालाचे साठ पासष्ट हजार रुपये झाल्यामुळं मला थोडंसं तोंड मिळवून येऊन थोडेफार पैसे मिळाले. पण आता शेती हा अनिश्चितचा व्यवसाय आहे, याच्यावरती तुम्ही कोणतंही असं गणित मांडू शकत नाही की मला यंदा ह्या शेतीतून एवढेच उत्पादन मिळेल. कदाचित इतका चांगला बाग आहे, दोन दिवसाचा निसर्गाचा कोप झाला तर त्याचं नुकसानही होऊ शकतं.
नाही, निसर्गाचा लहरीपणा तुमच्या आमच्या कोणाच्या हातामध्ये नाही, पण अतिशय आदर्शपणे तुम्ही शेती केलेली आहे. तुम्ही तरुण शेतकऱ्यांना किंवा इतर शेतकरी बांधवांना काय आवाहन कराल?
नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे, बियाण्याची निवड उत्कृष्ट करता आली पाहिजे आणि नुसतंच शेती समोरचा पिकवतोय म्हणून पण त्याच्या मागचे त्याचे कष्टही आपल्या लक्षात आले पाहिजेत का त्यांनी काय केलंय काय नाही केलं या गोष्टीचा बारकाईने अभ्यास करून जर नवीन शेतकऱ्यांनी हे केला, प्रयोग केला तर निश्चितच त्याचा फायदा होईल. साधारणतः ह्या बागेला आम्ही लागवडीच्या दरम्यान जे पाणी दिलं होतं त्यानंतर एक महिनाभर पूर्णपणे पाणी दिलं नाही, पाईपच कापून टाकला होता पाण्याचा. एक महिना पूर्ण आळवणीवरतीच हा बाग जिवंत ठेवला, त्याची डेव्हलपमेंट करून घेतली आणि नंतरच पाणी दिलं. आता सुद्धा पाण्याचं प्रमाण अतिशय कमी देतोय आणि आता पाऊसच पडतोय, आता पाण्याची जास्त काही आवश्यकता नाही. पण खालून जमिनीतून जो पाणी जास्त झाल्यामुळं मुळकूज किंवा मुळांचे जे रोग प्रादुर्भाव होतोय त्याच्यावरती ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे.
निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी उद्ध्वस्त होतोय, मात्र जिद्द आणि कष्ट या जोरावर आणि व्यवस्थित नियोजन केलं, आधुनिक तंत्रज्ञान वापरलं तर शेतीमध्ये फायदा होतो हे अमोल थोरवे यांनी दाखवून दिलेले आहे. अशाच पद्धतीनं शेतकऱ्यांनी जर शेती केली तर चार पैसे नक्कीच मिळू शकतात. कॅमेरामन चंदू खेडकरसह सुरेश वाणी, I one news, Shiroli Budruk.